Shri Swami Samarth. Kojagiri Purnima अन्नपूर्णा मातेला एक खास वस्तू अर्पण करा आणि तुमच्या आयुष्याचं सोनं करा. येत्या सहा ऑक्टोबर म्हणजे सोमवारी कोजागिरी पौर्णिमा आहे. ही पौर्णिमा दुपारी बारा वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होऊन सात ऑक्टोबरला सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांनी समाप्त होते. आणि म्हणूनच आपण सोमवारी सहा ऑक्टोबरला कोजागिरी पौर्णिमा साजरी करणार आहोत. प्रत्येक महिन्यात पौर्णिमा येते, पण कोजागिरी
पौर्णिमेचं महत्त्व काही खास औरच आहे. ही वर्षातील सर्वात मोठी पौर्णिमा मानली जाते. याच दिवशी माता लक्ष्मीचं जन्म समुद्रमंथनातून झाला होता. त्यामुळे धनप्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा ठरतो. या दिवशी चंद्र आपल्या सोळा कलांमध्ये परिपूर्ण असतो आणि तो आपल्या प्रकाशातून अमृताचा वर्षाव करत असतो. म्हणूनच आपण चंद्रप्रकाशात दूध ठेवून ते ग्रहण करतो, ज्यामुळे आपलं आरोग्य उत्तम राहतं आणि सोबतच देवी लक्ष्मीचा आशीर्वादही आपल्याला मिळतो. लक्ष्मी कुबेर आणि अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद. कोजागिरी पौर्णिमेला माता लक्ष्मी, भगवान कुबेर, श्रीकृष्ण आणि चंद्रदेव यांची पूजा केली जाते. त्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि घरात गरिबी, दारिद्र्यता दूर होते. कारण या रात्री मध्यरात्री बारा वाजता माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करत असते आणि जो तिची सेवा उपासना करतो त्याला ती धन, धान्य आणि समृद्धी प्रदान करते. पण या दिवशी ज्या घरात रात्री बारा वाजता अंधार असतो आणि कोणतीही सेवा केली जात नाही, तेथे महा माता लक्ष्मीची बहीण अलक्ष्मीचा वास होतो, ज्यामुळे सतत आर्थिक समस्या आणि अडथळे येत राहतात. धार्मिक दृष्टीने कोजागिरी पौर्णिमेचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात. आज मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. सोमवारी कोजागिरी पौर्णिमेला तुम्ही दुसरं काहीच नाही केलं तरी चालेल, पण फक्त ही एक वस्तू अन्नपूर्णा देवीला अर्पण करा. मी तुम्हाला विश्वास देते, एका रात्रीत तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. तुमच्याकडे फक्त पैसा येऊ लागेल आणि पुढील तेहतीस वर्षे तुम्हाला धन, धान्य, संपत्ती, पैशाची कमतरता कधीही भासणार नाही. तर ती कोणती वस्तू आहे आणि कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
अन्नपूर्णा मातेचं महत्त्व. हा उपाय तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच सोमवारी दिवसभरात कधीही करू शकता. अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा ही एक वस्तू अन्नपूर्णा मातेला अर्पण करा. सोमवार हा अन्नपूर्णा मातेला समर्पित असणारा दिवस आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासोबत आपल्याला आपल्या घरातील अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. तुम्हाला माहीत आहे का, ज्या घरात अन्नपूर्णा मातेचा वास असतो तिथे स्वतःहून माता लक्ष्मी वास करते. अन्नपूर्णा माता म्हणजेच माता पार्वतीचा अवतार आहे. ती संपूर्ण विश्वाला अन्न पुरवते. म्हणूनच धर्मशास्त्रानुसार लक्ष्मीसोबतच अन्नपूर्णा मातेची नित्यपूजा करावी. ज्या घरात अन्नपूर्णा मातेची नित्यपूजा होते तिथे धन, धान्य, संपत्ती आणि पैशाची कमतरता कधीही जाणवत नाही. लग्नानंतर मुलीला सासरी पाठवताना अन्नपूर्णा मातेची मूर्ती दिली जाते, जेणेकरून तिच्या घरात कधीही अन्न धान्याची कमतरता भासू नये. अन्नपूर्णा देवीच्या कृपेने घरात सकारात्मक ऊर्जा आणि शुद्ध वातावरण निर्माण होतं. तिच्या पूजेने उत्तम आरोग्य आणि संपत्ती प्राप्त होते. या कोजागिरी पौर्णिमेला आपण प्रत्येकाने अन्नपूर्णा देवीला ही खास वस्तू अर्पण करायची आहे. उपाय करण्याची योग्य पद्धत. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठायला उठला तरी चालेल, अत्यंत उत्तम. स्नान आणि शुद्धता. उठल्यानंतर स्वच्छ स्नान करा. आंघोळीच्या पाण्यात थोडंसं पंचगव्य नसेल तर चिमूटभर हळद टाका. यामुळे आपलं शरीर, मन आणि आत्मा पवित्र होतो. देवपूजा. स्वच्छ कपडे परिधान करून सर्वात प्रथम आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करा. देवांना दही, दूध, पंचामृत आणि शुद्ध पाण्याने अभिषेक करा. धूप दीप लावून वातावरण प्रसन्न करा. उपाय सुरू करा. तुम्ही सकाळी पूजा केली आणि उपाय दुपारी किंवा संध्याकाळी केला तरी चालेल, पण उपाय करण्यापूर्वी सर्वात प्रथम देवघरात दिवा प्रज्वलित करून घ्या. कारण आपण कोणतीही पूजा किंवा सेवा अग्नीच्या साहाय्याने पूर्ण करत असतो. आसन किंवा आसन आणि मूर्ती स्थापना. एका आसन घ्या, त्यावर बसा. एका ताम्हणात अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवा. अभिषेक आणि मंत्र. अकरा पळी पाण्याने मूर्तीला अभिषेक करा. अभिषेक करताना अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करा किंवा ओम अन्नपूर्णा देवे नमः या मंत्राचा जप करा.
स्वस्तिक आणि अक्षदा. मूर्ती स्वच्छ पुसून काढा आणि वाटीत हळद कुंकवाने स्वस्तिक काढा आणि त्यावर अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्थापित करा. त्यानंतर पांढऱ्या तांदळात हळद, कुंकू आणि अगदी थोडं पाणी टाकून लाल पिवळ्या अक्षदा तयार करा. ती एक वस्तू जी अर्पण करायची आहे ती वस्तू म्हणजे अक्षदा, रंगीत तांदूळ. या तयार केलेल्या अक्षदा तुम्हाला तुमच्या उजव्या हाताच्या पाच बोटांमध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या घ्यायच्या आहे आणि अन्नपूर्णा देवीच्या मस्तकावर अर्पण करायच्या आहेत. तुम्हाला हे वारंवार करायचं आहे. अर्पण करताना अन्नपूर्णा स्तोत्र पठण सुरू ठेवायचं आहे. तुम्ही अर्पण केलेल्या अक्षदा देवीच्या खांद्यापर्यंत येतील इतक्या अर्पण करायच्या आहे. त्यानंतर देवीला हळदी कुंकू अक्षदा एक फूल अर्पण करा आणि धूप दीप ओवाळून घ्या. तिथेच बसून तीन वेळा अन्नपूर्णा स्तोत्राचं पाठ करा. प्रार्थना आणि पोटली. दोन्ही हातात जोडून अन्नपूर्णा मातेला मनोभावे प्रार्थना करा. हे अन्नपूर्णा माता, माझ्यावर प्रसन्न हो. माझ्या कुटुंबात कधीही अन्नधान्याची कमतरता पडू देऊ नकोस. तुझ्या सद सदैव आशीर्वाद माझ्या कुटुंबावर राहू दे. त्यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती देवघरातून उचलून आणि थेट आपल्या स्वयंपाकघरात घेऊन जा. जिथे आपली गॅस शेगडी आहे तिथे तांदळाच्या वाटीसह ती मूर्ती ठेवा. आपल्या गॅसची पूजा करा. तिथे स्वस्तिक काढून हळद कुंकू लावा. संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर ही मूर्ती तुमच्या स्वयंपाकघरातच ठेवा. पुढील तेहतीस वर्षांसाठी उपाय. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान झाल्यावर देवी मातेला अर्पण केलेल्या अक्षदा बाजूला काढून घ्या. त्यानंतर एका लाल कप रंगाच्या कपड्यात घ्या. त्या कपड्यात ह्या अक्षदा बांधा आणि त्याची एक पोटली तयार करा. ही पोटली आपल्या तांदळाच्या डब्यात नेहमी ठेवायची आहे. तांदूळ हे अतिशय पवित्र धान्य मानलं जातं. ही पोटली तांदळाच्या डब्यात ठेवल्याने तुमच्या घरातून कधीही अन्नधान्य वाया जाणार नाही, खाल्लेल्या अन्नातून बाधा होणार नाही आणि सदैव अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर राहील. मूर्तीची स्थापना. ज्या प्लेटमध्ये तुम्ही नेहमी मूर्ती ठेवता त्या शुद्ध पांढरे तांदूळ ठेवा. पहिले तांदूळ पक्ष्यांना टाका किंवा भातात टाका. या नवीन तांदळात अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्थापित करा आणि तुमच्या देवघरात जिथे ठेवता तिथे ठेवून द्या. लक्षात ठेवा, प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला हे तांदूळ बदला आणि त्यातील थोडे तांदूळ तांदळाच्या डब्यात आणि थोडे पक्ष्यांना खाऊ घाला. अशा पद्धतीने तुम्हाला एक प्रभावी उपाय कोजागिरी पौर्णिमेला करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.